MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
लीज एका जागेची, उपसा दुसऱ्या जागेचा. अवैध मुरुम उत्खननावर आळा बसवण्यात महसूल प्रशासन अपयशस्वी, मात्र शक्तिमान यशस्वी. मुरुमाचे नियमबाह्य सर्रास अवैध उत्खनन दिवसाढवळ्या मागील काही दिवसांपासून नरसाळा येथील शक्तिमानच्या खाणीमधून सुरू आहे. शासनाच्या कोटी रुपयाचा महसूल येथे बुडत असताना महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष होत नियमबाह्य सर्रास मुरुमाचे अवैध उत्खनन मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे. उत्खननामुळे मोठे खड्डे पडले आहे. शक्तिमानची येथे लीज नाही, त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे. मुरुम असलेल्या जागेकडे शक्तिमानची नजर असते. अवैध उत्खनन या शक्तिमानने केले असून आजही सर्रास उत्खनन करणे सुरू आहे. मुरुम उत्खनन करण्याची परवानगी नियमानुसार तहसील कार्यालयाकडून घ्यावी लागते. तत्पूर्वी तलाठी, मंडळ अधिकाऱ्यांकडून ना हरकत प्रमाणपत्र घेणे गरजेचे असते. महसूल प्रशासन शेवटच्या टोकापर्यंत नियुक्त केला आहे, परंतु ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापासून सुरुवात होते ते जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सुरूच असते. येथे सर्रास 6 महिने मुरुमाचे अवैध उत्खनन सुरू असते. यामुळे शासनाचा 10 कोटीचा महसूल बुडतो, परंतु महसूल विभागाचे कर्मचारी व अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कुणावरही ठोस कारवाई केल्याचे दिसून येत नाही. अवैध मुरुम वाहतुकीवर व चोरीवर नियंत्रण प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलाय. अधिकाऱ्यांचा तो शिरस्ताच मानला जातो. तालुक्यात धाक निर्माण करणे हा त्यातील एक भाग आहे, परंतु त्यानंतर मात्र सर्व गप्प दिसत आहे. काय आहे नियम? अवैध मुरुम उत्खनन करणे, चोरी करणे, वाहतूक करणे या प्रकरणी फौजदारी गुन्ह्याची तरतूद कायद्यात आहे, परंतु असा फौजदारी गुन्हा कुणीच नोंदवित नाही. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.